नमस्कार, मी गृहिणी Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांचा आवडता किंवा आपल्यालाही आवडणारा Morning breakfast आणि सकाळचा नाश्ता पास्ता रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी मुलांना खूपच आवडते आणि एकदम कमी वेळात आणि क्विक होणारी आणि सकाळच्या गडबडीमध्ये लवकरात लवकर होणारी ही रेसिपी आहे. यासाठी कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे एका पॉटमध्ये आपण पास्त्याचे बीन्स घेऊया आणि हे अशा प्रकारे मी एक ते दीड वाटी घेतलेला आहे. पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व पास्ता टाकला आणि त्याला थोडं तेल टाकलं, मीठ टाकलं आणि उकडू दिलं. छान वाफ आल्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे दिसतील. एका बाउलमध्ये झारून घेतल्यावर हे सावकाश करावं लागते कारण की खूप गरम असतं. त्यावर थोडंसं थंड पाणी टाकून घ्यावे म्हणजे हे मोकळे मोकळे होतील. तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे फुललेले आहेत. याचा रंगही छान आलेला आहे आणि वेगवेगळे सुद्धा झालेले आहेत. सर्व साहित्य चिरून घेतलेलं आहे. आता आपण कढाईमध्ये तेल टाकून घेऊया, थोडं बटर टाकूया म्हणजे पास्त्याला छान टेस्ट येईल. यामध्ये चिरलेला लसूण ॲड करूया आणि त्याला छान लाल होऊ देऊया. त्यानंतर हिरवी मिरची टाकून सॉटे केल्यानंतर कांदा टाकूया आणि त्यालाही व्यवस्थित फिरवून घेऊया. आता मटरचे दाणे थोडेफार टाकून घेऊया म्हणजे पास्त्याला रंग छान येईल. टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. हे सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये आपण पास्ता सॉस असतो तो टाकूया. पास्ता सॉस टाकल्यानंतर थोडा तडतडणारा आवाज येईल आणि आपल्या सर्व भाज्यांना तो पास्ताचा सॉस लागेल. आता यामध्ये पास्ता शिजलेला ॲड करूया आणि यालासुद्धा व्यवस्थित फिरवून घेऊया. हा खूप लवकर होणारा नाश्त्याचा प्रकार आहे आणि खायलाही छान लागतो आणि लवकरात लवकर तयार होतो. थोडं पाणी ॲड करून आता याला आणखी फिरवून घेऊया आणि यामध्ये मॅगी मसाला किंवा चांगला एखादा टेस्टी चाट मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. मी मॅगी मसाला ॲड केलेला आहे, याने मुलांना खायला छान लागतो. थोड्या वेळ झाकून ठेवल्यानंतर अशा प्रकारे त्याला वाफ आल्यावर आपण बघूया की कसा झाला आहे. तर आपला पास्ता हा तयार आहे. आता आपण याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता पास्त्याचा रंग किती छान आलेला आहे आणि आपला quick and easy pasta तयार आहे.